शहरात वाढत्या घरफोड्यांच्या घटनांवर आळा घालण्यासाठी गुन्हे शाखेने धडाकेबाज कारवाई करत मध्यप्रदेशातून दोन सराईत चोरट्यांना अटक केली. राकेश केरमसिंग बमनिया वय सत्तावीस आणि भवरसिंग सोमला बमनिया वय तेहतीस अशी अटकेतील आरोपींची नावे असून त्यांचे साथीदार रमेश नरसिंह चव्हाण उर्फ भिलाला आणि रोहित भांगडिया मावी हे फरार आहेत. अमरावतीत काही दिवसांपासून घरफोड्यांच्या घटनांना उधाण आले होते. नागरिकांनी गस्त वाढवूनही चोरीच्या घटना न थांबल्याने शहरात भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. विविध घरफोड्यांतून तब्बल आठ ते दहा लाखांचा मुद्देमाल लंपास झाल्याने पोलिसांनी तपासाची व्याप्ती वाढवली. घटनास्थळांची पाहणी आणि सीसीटीव्ही फुटेज तपासताना चार युवक एका घरात शिरताना स्पष्ट दिसले. या फुटेजच्या आधारे आरोपी मध्यप्रदेशातील कुख्यात टोळीतील असल्याचे निष्पन्न झाले. त्यानंतर गुन्हे शाखेच्या पथकाने अचूक माहितीच्या आधारे अलिराजपूर जिल्ह्यातील खाडा फालिया गावात धाड टाकून दोघांना जेरबंद केले. अटकेनंतर झालेल्या चौकशीत आरोपींनी अमरावतीतील पाच घरफोड्या केल्याची कबुली दिली. पोलिसांनी त्यांच्याकडून चोरीचा मुद्देमाल जप्त केला असून फरार साथीदारांच्या शोधासाठी विशेष मोहीम सुरू आहे. पुढील तपास गुन्हे शाखेकडून सुरू आहे.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी अजिंक्य भारत न्यूजच्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.